नमस्कार मंडळी, तर कारभाऱ्यांनी मला सांगितलं होतं केळीपासनं काहीतरी नवीन आणि चटपटीत असा पदार्थ बनव, कारण मला रोजच खाण्याची इच्छा होती, पण तू काय बनव नाही. मग मी पण काय केलं, घेतला कोयता आणि केळीचा काढला घड तोडून. केळीचा घड तोडून घेतला. केळीची केळं काढण्या घडाची केळं काढण्या अगोदर हाताला तेल गोडे तेल लावून घ्यायचं. तेल लावलं की मगच केळं काढायची, म्हणजे त्याचा रोचिक जो असतो ना तो आपल्या हाताला चिटकत नाही आणि हात पण धुतला की स्वच्छ निघून जातो. घडाची केळं इथं मी तोडून घेतलेत आणि केळी आता ही आहेत ना, या केळीची आपण साल काढून घेणार आहे. दोन्ही साईडनी केळ कट करून घ्यायचं आणि केळावरती चाकूने काप मारायचे. काप मारले की मग साल जी काढायला सोपी जाते आणि अलगद निघून पण जाते. केळ सोलत असताना जो रुचिक असतो ना तो आपल्या हाताला अजिबात चिटकत नाही, कारण आपण हाताला तेल लावून घेतलेलं आहे. आणि थोडी थोडी राहिलेली साल जी आहे ना ती चाकूनीच काढून घ्यायची. आणि अशा प्रकारे मी सर्व केळ जे आहेत ना ते सोलून घेतलेत आणि परत त्याचे काप काढून घ्यायचे. काप काढत असताना आपल्याला आडवं केळ धरून काढायचेत, म्हणजे मोठे मोठे आणि छान असे पडतात काप. इथं मी सर्व काप काढून घेतलेत आणि थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेते. काप आपण पाण्यामध्ये टाकून घेऊ, स्वच्छ धुवून घेऊ त्या कापांना. इथं एक मी भांडं घेतलेलं आहे. भांड्यामध्ये एक वाटी बेसन पीठ टाकून घेतलं, एक चमचा ओवा घेतलेला आहे आणि हातावरती चोळून घेतलेला आहे. ओवा त्याच्यामध्ये टाकून घेऊ. हळद, चटणी पावडर, मीठ आणि वरून थोडीशी कोथिंबीर. थोडं थोडं पाणी टाकत मस्त असं आपल्याला पीठ मळून घ्यायचं. या जास्तही पातळ नाही आणि जास्तही घट्ट नाही, मीडियम साईजचं मस्त असं इथं बॅटर आपण तयार करून घेऊ. एका भांड्यामध्ये आपण केळीचे काप टाकून घेऊ. एक चमचा हळद, चवीनुसार मीठ आणि एक चमचा चटणी पावडर. या कापांना आपण चटणी पावडर, हळद, मीठ मस्त लावून घेणार आहे या आणि साईडला ठेवून देऊ थोडा वेळ. चूल पेटवून घेतलेली, चुलीवरती कढई ठेवून घेते. कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी आपल्याला ठेवायचं आहे. तेल छान कडकडीत गरम होऊन द्यायचं. तेल गरम झालं की पिठामध्ये केळीचे काप बुडवून घ्यायचे आणि तळण्यासाठी कढईत सोडून घ्यायचे. दोन्ही साईडने उलटून पालटून घ्यायचे आणि लाल खरपूस होईपर्यंत मस्त असे तळून घ्यायचे.
चांगले खरपूस तळले की आतून केळ छान तळतं आणि वरून मस्त कुरकुरीत होतात. इथं आपले मस्त असे केळीचे भजी तळलेत आणि एकदम कुरकुरीत मस्त छान झालेले आहेत. तुम्ही पण अशा पद्धतीने केळीचे भजी तयार करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.